पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एम के एच ब्लॉगमध्ये. आज आहेत आम्ही द्वारकेला. आता रूमवरून आम्ही निघालेले आहेत दर्शनाला. तर आता आम्ही निघालेले आहेत द्वारकाधीश श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला. तुम्हाला या ब्लॉगमध्ये द्वारका येणार आहेत ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. चला जाऊया. आता गा द्वारकेच्या गल्लीत फिरत आहेत. आता रूमवरूनच निघालेले आहेत आता दर्शनासाठी. जाऊया चला. आता आपण आलेलो आहेत रुक्मिणी मंदिराजवळ. इथे रुक्मिणी मंदिर आहे, जाऊया चला. तर रुक्मिणी मातेचं दर्शन झालेलं आहे. आता निघालेले आहेत पुढे दुसऱ्या ठिकाणी, जाऊया चला. रुक्मिणी मातेच्या मंदिराच्या समोरच इकडे छास विका काका बसले यासमोर. एक नंबर छास लागते.
हमारा घर का गाय भैंस का मक्खन नहीं निकाला, खाली दस जबरदस्त ठंडा करेगा, हड्डी को मजबूत करेगा.
तर हा द्वारकावरून गुजरातचा ड्रायव्हर, त्याला मराठी गाणं फार आवडते, तो प्ले करणार आहे आमच्यासाठी. ड्रायव्हर फार खुश दिसत आहे.
कपड़ा मतलब वो अपन ठंडी में लेते हैं ना चद्दर, वो भी वो सब साथ में ले लो.
हाँ हाँ
और यात्रा जत्रा रहता ना, यात्रा देवी का यात्रा, उत्सव रहता, मेला मेला, तो मेरे को भी मेले में लेके चलो, ऐसा बोल रहा है वो.
हाँ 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 अच्छा, मैं वही बोल रहा हूँ, हमको पता
हाँ, वो लकड़ी को बोलते हैं हमारी तरह काठी.
आपका एक वो गाना बहुत फेमस है, एक फेमस है इकडम मुकडम तकडम शांता.
हो.
आता आम्ही द्वारका पेठ येथे आलेले आहेत आणि दर्शन घ्यायला चाललेले आहेत. आता आम्ही दर्शन घेऊन आलेले आहेत. आता चाललेले आहेत जेवण करायला. राधाकृष्ण रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी जात आहेत. चल जाऊया. आता आमचं जेवण आलेलं आहे, हे बघा, चना मसाला, स्टीम राईस, मशरूम, लिंबू कांदा आणि सर्वजण बसलेले आहेत जेवण करायला. आम्ही जेवण करून पुन्हा निघालेले आहेत. आता आम्ही एक ब्रिजवर थांबलेले आहेत. वारा किती आहे ब्रिजवर. गुजरातमध्ये पण वर्डी वर्डी सिलिंग सारखाच ब्रिज आहे बघा. आणि आपले भाई लोक फोटोशूट चालू आहे बघा, त्याचे त्याचे फोटोशूट करत आहेत. आता आम्ही आलेले आहेत गोपी तलाव बघायला. चला जाऊया गोपी तलाव बघायला आणि तुम्हाला सुद्धा दाखवतोय गोपी तलाव. या ठिकाणी आहे गोपी तलाव. आता आम्ही गोपी तलाव बघून निघालेले आहेत. आता आम्ही Nageshwar Mandir येथे आलेले आहेत. जाऊया चला. सर्व मंदिराच्या लाईनीत लागले ते बघा. जय. आता आमचं दर्शन झालेलं आहे, चांगल्या प्रकारे दर्शन झालं. गर्दी आहे पण दर्शन मस्त होते. इकडे बघा, तुम्हाला दाखवतो आहे.
A few moments later.
तर आता आम्ही रूमवर आलेले, थोडंसं फ्रेश वगैरे झाले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता चाललेले आहेत द्वारकेला दर्शनासाठी. जाऊया.
आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आरतीसुद्धा घेतलेली आहे. आता जेवण करायला चाललेले आहेत आम्ही. आता आम्ही हॉटेल महादेवमध्ये आलेलो आहेत. चला जाऊया हॉटेल महादेवमध्ये. आपली पलटण जातच आहे. आता आमचं मस्त जेवण झालेलं आहे. अं, छास खूप पिली, दबावून सर्वांनी छास पिली. काय रे, खूप छास पिली ना?
अरे बाबा,
<laughs> तू रे?
पाच ग्लास.
सर्वांनी खूप छास पिलेली आहे. अनलिमिटेड होता. एकशे एकशे सत्तर रुपये थाळी होती. अनलिमिटेड फूड होतं सर्वांना. तर सर्वांनी दबावून खाल्लं पिलं ना रे.
हो, पाच ग्लास पिले.
मी आता आलेलो आहेत गोमती घाट. आता सध्या सध्या पा पावसाचं वातावरण असल्यामुळे ब्रिज बंद आहे. आता हा ब्रिज चालू असतो. या ब्रिजवरनं त्या साईडला आपण जाऊ शकतात. आणि रात्र झाले असल्यामुळे काही दिसत सुद्धा नाही आहे. आता आम्ही रूमवर आलेलो आहेत. रूमवर आमची पॅकिंग वगैरे सर्व डन झालेली आहे. उद्या आपली साडेसातची ट्रेन आहे. त्या ट्रेनला आपण घरी जाणार आहेत. ते तुम्हाला या ब्लॉगमध्येच बघायला मिळणार आहे. भेटूया उद्या सकाळी.
The next morning.
आता आम्ही पुन्हा आलेलो आहे द्वारका स्टेशनला. आपल्या रिक्षावाल्याने द्वारका स्टेशनला सोडलेलं आहे आणि आता आपण आपली ट्रेन पकडून जाणार आहे. त्या स्टेशनवर पोचलेले आहेत. काय रे मित्रा, मजा आली का? खूप खूप मजा केली ना?
एकदम खूप मजा.
असेच प्लॅन आपण पुढं परत परत करत राहू. असे ट्रिप झालेच पाहिजेत आपले आता लवकरात लवकर. खूप मजा केली सर्वांनी. सर्वांना कोणालाच कंटाळा आला नाही. सर्वांना खूप मजा आली. मोर मोर बघा किती आहेत. एक इकडे आहे, एक त्या ठिकाणी बसलेला आहे, ते बघा या ठिकाणी पण बसला आहे, अजून तिकडे पण बसला आहे. सर्व सर्वांनी एक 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 जागा सोडून एक एक ठिकाणी बसलेलं आहे. मी आलेलो कॉफी प्यायला. थोडीशी कॉफी पिऊया, सकाळचा नाश्ता करूया. पहिला कॉफी पिऊ. ट्रेन आलेली आहे, मागे आहे ट्रेन. ट्रेनमध्ये बसलेले आहेत सर्वजण बसलेले आहेत ट्रेनमध्ये. सर्वांची सीट भेटलेली, फक्त माझी सीट नाही मिळत. मी पासवाला आहे ना, म्हणून माझी सीटच नाही मिळत. मी आता यांच्यामध्ये कुठे पण घुसून जाणार आहे. <laughs> अरे आपला भाऊ बघा, मागून ॲक्शन करत होता, आता शांत झाला.
मला टेन्शन नाही.
काय बोलत होते? काय नाही ना. ते सर्व मेंबर बसलेले आहेत. सर्वांची सीट अलग अलग आहेत, पण आता बघूया थोडीशी ॲडजस्ट झालाय, करत आहेत ॲडजस्ट. आणि ट्रेन पण आपली सुटलेली आहे, बरं झालेलं आहे. भेटूया आपण पुढे, मजा मस्ती केली तर.
हे बघा, सर्व जेवायला बसलेत. हे बघा, भात पुलाव आहे, पनीरची भाजी आणि रोट्या आहेत, मागवलेत. आम्ही स्विगीवरनं आईस्क्रीम मागवलेली आहे, मॅग्नम. हे बघा, पब्लिक क्या बोलती है?
घे ना पटकन.
ले लो भाई, ले लो. आईस्क्रीम वाटप, आईस्क्रीम वाटप. काय बर्फ आहे काय? आता आमचं बोईसर स्टेशन येत आहे. तर आता सर्वजण बसले आहेत, सर्वांना विचारतो ट्रिपमध्ये मजा आली का? काय बोलतात सर्वांना, कसं वाटलं ट्रिपमध्ये?
मज्जा मज्जा.
सर्वांना मजा आली ना? जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.